गिरोला येथे एम एस ई बी ऑफिससमोर मोटरसायकलचा अपघात झाला. यात पती पत्नी जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील गिरोला येथे एम एस ई बी ऑफिससमोर बारसू गोविंदा घल्लोर वय पासष्ट वर्षे आणि भागीरथा बारसू घल्लोर वय साठ वर्षे, दोन्ही राहणार गोदना, हे स्वतःच्या मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस सी वीस अकराने भंडारावरून पाहुणीला जात असता M S E B office गिरोलासमोर त्यांच्या मोटरसायकलवरील नियंत्रण सुटल्याने ते डिव्हायडरला आदळल्याची घटना उघडकीस आली आहे. यात त्यांच्या डोक्याला आणि हाताला दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले असून येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.